नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय साधी सोपी पण चवीला अप्रतिम लागणारी अशी रेसिपी बनवणार आहोत, ते म्हणजे गोळावरण. गोळावरण हे विदर्भामध्ये प्रामुख्याने घरोघरी बनवलं जातं. माझ्या आईचं आणि मावशीचं माहेर हे विदर्भातलं नागपूर म नागपूर असल्यामुळे आमच्या घरी कायम हे गोळावरण बनवलं जायचं. पण माझी मावशी लग्न करून रत्नागिरीत आली आणि तिने या गोळावरणामध्ये थोडेसे बदल घडवले, तर मी त्या पद्धतीने मी तुम्हाला हे गोळावरण बनवून दाखवत आहे. इथे मी दोन वाटी तूर डाळ घेतलेली होती आणि त्याचं नेहमीप्रमाणे मी वरण बनवून घेतलेलं आहे. हे घट्ट असं वरण बनवलेलं आहे आज. तसेच दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, थोडासा कढीपत्ता लागेल, हिरवी मिरची लागणार आहे आणि याला आपण ना वरून फोडणी देणार आहोत, तर त्याकरता लसूण लागेल, बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे आणि इथे थोडीशी कैरी लागणार आहे. तसेच अर्धा चमचा आपल्याला जिरं लागेल, हिंग लागेल, हळद लागेल आणि एक चमचा आपल्याला लाल तिखट लागणार आहे. तसेच दोन टेबलस्पून तेल लागेल. तर आता आपण हे गोळावरण बनवायला सुरुवात करूयात. इथे कढईमध्ये ना मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. हळद घालायची आहे. हिरव्या मिरच्या, कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता माझी मावशी जेव्हा हे गोळावरण बनवायची तेव्हा ती ना याच्यामध्ये कच्चा कांदाच घालायची आणि क कच्चं तेलच वापरायची. पण मी इथे हा कांदा अगदी थोडासा परतून घेत आहे. एखाद मिनटं आपण हा कांदा परतून घेऊयात.
कांदा आपला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये ना आता आपण तिखट घालूया. छान मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये ना आता आपण हे शिजवलेलं वरण घालणार आहोत. आणि हे ना छान ढवळत राहायचं आहे, छान घोटवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून हे जोपर्यंत घट्ट होत नाही ना तोपर्यंत आपण सतत हे ढवळत राहायचं आहे. हे बघा, याला ना उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण हा इथे जो कैरीचा हा गर आहे तो मी घालते. मावशी माझी छान कैरी किसून घालायची, पण माझ्याकडे हा गर आहे तर तो मी घालते. आधी याच्यामध्ये आपण मीठ घालायचं नाहीये, कारण हे आपण वरण आटवून आपल्याला घट्ट करायचं आहे ना, मग घट्ट झाल्यावर मग आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. सतत ढवळत राहायचं आहे. मस्त आंबट गोड असं हे वरण होतं. आपलं वरण घोटतंय ना तोपर्यंत आपण ना याची फोडणी करून घेऊया. इथे मी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये हिंग घालूया, थोडंसं लाल तिखट घालूया, अगदी पाव चमचा घेतलेला आहे मी. नंतर लसूण घालूया, थोडा कढीपत्ता घालूया आणि चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊयात. मस्त आपली वरण घ्यायची फोडणी तयार झालेली आहे. हे बघा, आपलं वरणसुद्धा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात.
आणि एखाद दोन मिनटं परत आपण हे थोडंसं घट्ट होऊन देऊयात आणि मग नंतर आपण सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. बऱ्यापैकी ना वरण आता घट्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चिमूटभर साखर घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. सगळं छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण गॅस बंद करून मस्त हे वरण आणि त्याच्यावर छान फोडणी आणि कच्चा कांदा असं घालून सर्व करूयात. मस्त गरमागरम असं आपलं हे गोळा वरण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण माझ्या मावशीच्या पद्धतीने आपण सुद्धा करूया की कच्चं तेल घालूया त्याच्यावर आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि वरणाशिवाय आपण ही फोडणी जी बनवली आहे ना ती फोडणी पण घालूयात. कधीकधी काही पदार्थ हे आपल्या जेवणातली लज्जत वाढवतात, त्यापैकीच हे गोळावरण आहे. चवीला अप्रतिम लागणारं आणि अगदी बनवायला सोपं असं हे आहे. तेव्हा तुम्ही हे गोळावरण नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.